नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा एस आर पी एफचा गट क्रमांक चौदाचा पोलीस भरतीचा पेपर चालू आहे. तर हा पेपर दोन हजार एकवीस साली घेण्यात आलेला होता. तर मित्रांनो, या अगोदर याच पेपरचे आपण तीन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये प्रत्येकी पंचवीस याप्रमाणे आपण एकूण आत्तापर्यंत तीन भागांमध्ये पंच्याहत्तर प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचप्रमाणे आज आपण याचा भाग चार पाहणार आहोत, म्हणजे पार्ट फोर पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण राहिलेले शेवटचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न या पेपरचे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या भाग चार मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही येथे पाहू शकता, काय दिलेला आहे, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. तर या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय आपल्याला ओळखायचा आहे. तर क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, तर क्रियापदाबद्दल जिथे विशेष माहिती सांगितली जाते तर त्याला आपण क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. म्हणजे आता इथे काय दिलं, दिव्यत्वाची जेथे प्रचिती म्हणजे काय, जेथे इथे दिलेलं आहे तर तेथे कर माझे जुळते, म्हणजे जेथे आणि तेथे ही दोन काय दिले तर क्रियापदाबद्दल यामध्ये विशेष माहिती सांगितलेली आहे. म्हणून जेथे व तेथे ही दोन काय असणार आहेत तर या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय असणार आहेत, जेथे आणि तेथे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर काय दिलेला आहे, कोणत्या संस्थेने रुग्णालयात संक्रमण रोखण्यासाठी संक्रमणरोधी कापड तयार केले आहे? म्हणजे संक्रमणरोधी कापड तयार कोणी केलेलं आहे, तर I I T Mumbai आहे, I I T Madras, I I T Ahmedabad की I I T Delhi. तर कोणी तयार केलेलं आहे तर संक्रमण रोखण्यासाठीचे कापड तर ते I I T Delhi यांनी म्हणजे तयार केलेलं आहे. म्हणजे रुग्णालयात संक्रमण जे रोखायचं असतं तर त्या संक्रमण विरोधीसाठी जे कापड तयार केलेलं आहे तर ते I I T दिल्लीने केलेलं आहे. म्हणजे ऑप्शन चार जे आहे ते डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर काय दिलेला आहे, भारताबाहेरील जगातील पहिले योग विद्यापीठ कोठे उभारण्यात आलेले आहे? म्हणजे भारत भारत सोडून इतर ठिकाणी म्हणजे कोठे योग विद्यापीठ उभारण्यात आलेलं आहे, तर कोणत्या देशात आहे तर ते अमेरिका या देशामध्ये योग विद्यापीठ स्थापन करण्यात आलेलं आहे, म्हणजे जो की भारताबाहेरील देश आहे, म्हणजे कोणता तर अमेरिका. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी तर काय दिलेलं आहे यामध्ये? शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली. तर या वाक्यातील अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली, तर यातील शिक्षकांनी वर अंडरलाईन इथे दिलेली आहे. तर हा म्हणजे शिक्षकांनी हे काय आहे तर हे म्हणजे शिक्षक हे काय आहे तर एक प्रकारचं सामान्य नाम आहे शिक्षक. म्हणजे सामान्य नाम आपण म्हणून वापरतो शिक्षक, शिक्षिका, त्या त्याप्रमाणे नदी, पर्वत. पण कोणता विशिष्ट नाव म्हणजे कोणतं म्हणजे त्या शिक्षकाचं नाव दिले काय ते नाही, म्हणजे विशेष नाम नाही हे. तर हे कसं आहे तर हे सामान्य नाम आहे शिक्षक, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. आणि विशेष नाम म्हणजे काय, एखाद्या वस्तू किंवा व्यक्तीला दिलेले एखादे विशेष नाव असते त्याला आपण विशेष नाम म्हणतो. आणि भाववाचक नाव म्हणजे त्याची आपण फक्त कल्पना करू शकतो. म्हणजे ऑप्शन याचा आन्सर काय असणार आहे? ऑप्शन बी असणार आहे, शिक्षक हे सामान्य नाम आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ऐंशी. तर काय दिलेलं आहे इथे? ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आलेली आहे? म्हणजे ग्रामसभा ज्या होतात आपल्या वर्षाला आता किती होतात तर चार होतात. तर त्या चार म्हणजे ज्या ग्रामसभा होतात तर त्याला कोणत्या कायद्यानुसार म्हणजे मान्यता देण्यात आलेली आहे? तर कोणता कायदा होता तो? तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचा तो कायदा होता. तर ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे एकोणीसशे अठ्ठावन्नचा ग्रामपंचायतचा कायदा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम. तर त्याच्यानुसार ग्रामसभांना मान्यता देण्यात आलेली आहे या कायद्यानुसार. तर महाराष्ट्रात कधी कधी ग्रामसभा होतात? तर सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि त्याप्रमाणे म महाराष्ट्र दिन जो असतो आपला एक मे आणि दोन ऑक्टोबर गांधी जयंती, अशाच चार तारखेला म्हणजे ग्रामसभा भरवण्यात येतात. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. अणुशक्ती आयोगाची स्थापना केव्हा झाली? म्हणजे अणुशक्ती जो आयोग आहे तर तो कधी स्थापन करण्यात आलेला होता? तर कधी करण्यात आलेला होता तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिला अणुशक्ती आयोगाची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, तुरग या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. तर तुरग, तर तुरग म्हणजे आपण काय म्हणतो तर त्याला आपण घोडा म्हणतो. कशाला म्हणतो? घोड्यालाच तुरग असे समानार्थी शब्द आहे. हत्तीला गज, कुंजर असे शब्द आहेत. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तुरग म्हणजे काय तर घोडा, त्याला अजून अश्व देखील एक समानार्थी शब्द आहे. तुरग म्हणजे काय? घोडा. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, बर्फ उष्णतेचा टिंबटिंब आहे. म्हणजे उष्णता तो शोषून घेतो का बाहेर फेकतो? तर काय करत असतो बर्फ? तर उष्णता काय करत असतो म्हणजे तो बाहेर फेकत असतो, म्हणजे शोषून घेत नाही. तो कसा आहे? उष्णतेचा काय आहे तर तो दुर्वाहक आहे. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. म्हणजे बर्फ हा उष्णतेचा दुर्वाहक आहे. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, हाडांमध्ये टिंबटिंब हा तंतुमय घटक असतो. तर ऑप्शन काय दिलेले आहेत? सेल्युलोज, बोनरूट, कॉलेजन आणि बिलरुबिन. तर तंतुमय घटक जो असतो हाडामध्ये तर त्याला आपण काय म्हणतो? तर कॉलेजन असे म्हणतो. काय म्हणतो? कोलेजन, जो की एक तंतुमय घटक आपल्या हाडांमध्ये असतो त्याला आपण काय म्हणतो? कोलॅजेन. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. तर काय दिलेला आहे? दिलीप कुमार यांचा शेवटचा चित्रपट कोणता होता? म्हणजे त्यांचा शेवटचा पिक्चर विचारले तर ऑप्शन काय दिले दिलीप कुमार यांच्या शेवटच्या पिक्चरचे? तर शक्ती, किल्ला, किला, मेला की सौदागर. तर त्यांचा शेवटचा चित्रपट कोणता होता? तर किला. किला हा जो चित्रपट आहे हिंदीमधील तर तो त्यांचा दिलीप कुमार यांचा शेवटचा चित्रपट होता किला. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. अनिलचा पगार संजयपेक्षा पंचवीस टक्क्याने जास्त आहे, तर संजयचा पगार अनिलपेक्षा किती टक्क्याने कमी आहे? तर इथे पर्सेंटेज जास्त किंवा पर्सेंटेज कमी काढण्यासाठी एक डायरेक्ट सूत्र आहे, तुम्हाला मी इथे सांगतो. तर आता गणितामध्ये काय दिलेलं आहे? अनिलचा पगार संजयपेक्षा पंचवीस टक्क्याने जास्त आहे, तर संजयचा पगार अनिलपेक्षा किती टक्क्याने कमी आहे? म्हणजे इथे काय काढायचं आहे? पर्सेंटेज कमी काढायचं आहे. तर आता इथे जे दिलेलं असतं टक्केवारीमध्ये त्याला आपण काय म्हणतो? एक्स म्हणतो. म्हणजे एक्स बरोबर किती दिले इथे? पंचवीस टक्के दिलेले. तर पर्सेंटेज कमी काढण्यासाठी हा फॉर्म्युला आहे. तर एक्स भागिले शंभर अधिक एक्स गुणिले शंभर. आणि इथे जर तुम्हाला पर्सेंटेज त्याचा पगार पर्सेंटेज जास्त जर काढायचं असतं तर एक्स भागिले फक्त हंड्रेड वजा एक्स आला असतं, बाकी फॉर्म्युला सेमच आहे. फक्त इथे पर्सेंटेज कमी काढायचं असेल तर एक्स भागिले हंड्रेड प्लस एक्स गुणिले शंभर. एक्स म्हणजे काय? दिलेली टक्केवारी. म्हणजे इथे एक्स काय दिले? पंचवीस भागिले शंभर अधिक पंचवीस म्हणजे एकशे पंचवीस आणि गुणिले शंभर. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे आणि शंभर भागिले पाच, पाच एके पाच, वीसा पाचा शंभर. म्हणजे वीस टक्के काय येणार आहे तर तो स म्हणजे अनिलचा पगार संजयपेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे, तर संजयचा पगार काय असणार आहे अनिलपेक्षा वीस टक्क्यांनी कमी असणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर ऑप्शन सी मध्ये दिलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर संजयचा पगार अनिलपेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे. पुढील प्रश्न, जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? तर मी अगोदर तुम्हाला सांगितलं दिन महत्त्वाचे जे दिन आहेत जागतिक किंवा आपले राष्ट्रीय दिन, तर ते तुम्ही पाठच करून ठेवा, कारण कोणताही दिन इथे विचारू शकतात. महिन्यातील जवळपास एक चार ते पाच प्रत्येक महिन्यात दिवस असतात, ते तुम्ही पाठ करून ठेवा, कारण प्रत्येक परीक्षेला तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तर जागतिक साक्षरता दिन इथे विचारलेला आहे, तर तो कधी असतो? तर तो आठ सप्टेंबर या दिवशी असतो. कधी असतो? आठ सप्टेंबरला जागतिक साक्षरता दिन साजरा केला जातो. आणि आठ मार्चला कोणता दिन साजरा केला जातो तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. मी कोणता जागतिक दिन आठ मार्चला साजरा केला जातो.
पुढील प्रश्न पाहूयात. तर हा गणित ना काय दिलेला आहे, माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झाली? म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजना कधी अंमलात म्हणजे सुरुवात कधी झाली होती इथे आपल्याला विचारलेलं आहे. तर कधी सुरुवात झाली त्याची, तर एक एप्रिल झाली होती, पण कधी दोन हजार सोळाला. एक एप्रिल दोन हजार सोळापासून माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात झालेली आहे मोदी सरकारच्या काळात. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. माझी कन्या भाग्यश्री ही जी योजना आहे तर ती एक एप्रिल दोन हजार सोळाला सुरू करण्यात आली होती. पुढील प्रश्न, तीस ते पन्नास पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची सरासरी काढा. तर आता आपल्याला एक तीस ते पन्नास पर्यंतच्या किती मूळ संख्या ते आपल्याला अगोदर माहीत असणं गरजेचं आहे. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता तीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्येची सरासरी काढायची आहे. तर तीस ते पन्नासमध्ये कोणकोणत्या येतात, एकतीस एक येते, सदोतीस येते, एक्केचाळीस येते, त्रेचाळीस येते आणि सत्तेचाळीस येते. म्हणजे एकूण पाच संख्या येतात, म्हणून भागिले आपण इथे पाच केलेला आहे सरासरी काढण्यासाठी. यांची जर बेरीज केली तर ती किती येते, एकशे नव्याण्णव. आणि एकशे नव्याण्णव भागिले जर पाच जर तुम्ही केलं तर किती येतं, तर ते एकोणचाळीस पॉईंट आठ येतं. म्हणजे एकशे नव्याण्णव म्हणजे साधं सोपं सिंपल गणित आहे. इथे आपल्याला मूळ संख्येची सरासरी काढायची होती तीस ते पन्नासमध्ये, तर ती किती आली, एकोणचाळीस पॉईंट आठ आली. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर, तर कशामध्ये दिले ते, तर इथे ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे. तीस ते पन्नास पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची सरासरी किती असणार आहे, तर ती एकोणचाळीस पॉईंट आठ असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. जागतिक हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तर आत्ताच याच्या अगोदर आपण दिवसांवरती आधारित प्रश्न पाहिला होता, तर तिथे आपण साक्षरता दिन पाहिला, तर इथे आता जागतिक हिंदी दिन कधी साजरा केला जातो असं विचारलेलं आहे. तर कधी साजरा कर केला जातो जागतिक हिंदी दिन? तर दहा जानेवारीला. कधी? तर दहा जानेवारी या दिवशी जागतिक हिंदी दिवस साजरा केला जातो, हे देखील लक्षात ठेवा. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, जागतिक हिंदी दिन दहा जानेवारी. पुढील प्रश्न, आणि बारा जानेवारीला कोणता साजरा करतो? तर राष्ट्रीय युवक दिन आपण साजरा करतो बारा जानेवारीला, हे देखील लक्षात ठेवा. काय आहे पुढचा प्रश्न? कोरोना व्हायरस हा टिंबटिंब प्रकारचा विषाणू आहे. तर ऑप्शन काय दिलेत? R N A, D N A, R N A, D N A का यापैकी नाही. तर हा कोणत्या प्रकारचा विषाणू आहे? तर तो आर एन ए प्रकारचा विषाणू आहे. कोणता? आर एन ए म्हणजे रायबो न्यूक्लिक ॲसिड म्हणतो, तर त्या प्रकारचा तो विषाणू आहे. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, आर एन ए प्रकारचा विषाणू आहे कोरोना व्हायरस. पुढील प्रश्न, राष्ट्रीय चिकित्सा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले? राष्ट्रीय चिकित्सा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून दिलेलं आहे ते, तर कोण होते त्याचे? तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता, तर सुरेश चंद्र शर्मा हे होते. हे तुम्ही त्यावेळेचा होता, त्यामुळे आत्ताचं करंट अफेअर तुम्ही करा. तर पुढील प्रश्न आपण पाहूयात.
चीनबाहेर कोणत्या देशात कोरोना व्हायरसमुळे पहिल्या मृत्यूची नोंद झाली? म्हणजे कोरोना कुठून आलता? चीनमधून आलता. पण चीन सोडून इतर असा कोणता देश आहे की ज्या देशात कोरोनामुळे काय म्हणजे पहिल्या मृत्यूची नोंद झाली? तर कोणता देश होता तो? तर फिलिपाईन्स. कोणता? फिलिपाईन्स. तर या फिलिपाईन्स या देशामध्ये म्हणजे चीन सोडून पहिला जो इतर देशात म्हणजे मृत्यू होता तर तो फिलिपाईन्स या देशात झाला होता पहिला मृत्यू. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न हा गणिताशी संबंधित आहे. काय आहे? एक पॉईंट पंच्याहत्तर हेक्टोमीटरचे दोनशे पंचवीस मीटरशी असलेले गुणोत्तर किती? तर या अगोदर तुम्हाला हेक्टोमीटरचं मीटरमध्ये कन्व्हर्जन माहीत असणे गरजेचं आहे. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे? एक हेक्टोमीटर. मग आता हेक्टो एक हेक्टोमीटर बरोबर काय असतं? शंभर मीटर असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यावरून तुम्ही काही दिलं तरी काढू शकता. तर आपला काय दिले? एक पॉईंट पंच्याहत्तर हेक्टोमीटर दिले. म्हणजे एक पॉईंट पंच्याहत्तर गुणिले शंभर जर केलं तर काय येतं? तर ते एकशे पंच्याहत्तर मीटर एवढं दिलेलं आहे. तर याचे दोनशे पंचवीस मीटरशी गुणोत्तर काढायचं आहे. म्हणजे एकशे पंच्याहत्तर भागिले दोनशे पंचवीस, पंचवीस सत्तर एकशे पंच्याहत्तर आणि पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, म्हणजे काय आलं? सातशे नऊ आलं. म्हणजे सातास नऊ. हे काय असणार आहे? तर एक पॉईंट पंच्याहत्तर हेक्टोमीटरचे दोनशे पंचवीस मीटरचे गुणोत्तर सात छेद नऊ किंवा सातास नऊ. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर इथे ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे सातास नऊ पाहिजे, इथे थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, म्हणजे सातास नऊ असं पाहिजे होतं. हे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल सातास नऊ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाण्णव. तर ह्या सिम्प्लिफिकेशनचा प्रश्न आहे. काय दिलेला आहे? तर पॉईंटशी संबंधित गणित आहे. म्हणजे चार पॉईंट एकाहत्तर भागिले सत्तेचाळीस पॉईंट एक अधिक बावन्न पॉईंट त्र्याहत्तर भागिले पाचशे सत्तावीस पॉईंट तीन. याचा आन्सर आपल्याला काढायचा. तर कसं काढतो आपण हे? तर या अगोदर देखील आपण या प्रकारचे गणित पाहिले होते. तर काय दिलेलं आहे? तर असं आपण लिहून घेऊया. चार पॉईंट एकाहत्तर भागिले सत्तेचाळीस पॉईंट एक अधिक बावन्न पॉईंट त्र्याहत्तर भागिले पाचशे सत्तावीस पॉईंट तीन. तर आता इथे जर पहिले आहे ह्याच्यात तुम्ही पाहिलं तर पॉईंटच्या पुढे दोन घरे आहेत, खाली पॉईंटच्या पुढे एक घर आहे. म्हणजे इथे काय तुम्हाला छेद मोठा आहे, म्हणजे येणार जे गणित आहे तर ते काय पॉईंटमध्ये येणार आहे. आता पॉईंटच्या पुढे किती घरं असणार आहेत? वर दोन आहेत, खाली एक आहे, दोनमधून एक गेले एक राहिले. म्हणजे चार पॉईंट, म्हणजे ह्याचा भागाकार काय येतो? सत्ते चारशे एकाहत्तर भागिले चारशे एकाहत्तर ते एक येतं, पण पॉईंटच्या पुढे एक घर म्हणजे झिरो पॉईंट एक आलं हे. त्याप्रमाणे वर देखील दोन घरे आहेत, खाली एक घर आहे, मग इथे पण सेम सिच्युएशन आहे. मग इथे दोनमधून एक गेले एक राहिले, आणि छेद मोठा असल्यामुळे काय ना पॉईंटच्या पुढे एक घर सरणार, म्हणजे झिरो पॉईंट एकच आलं हे देखील. म्हणजे पाच हजार दोनशे त्र्याहत्तर भागिले पाच हजार दोनशे त्र्याहत्तर म्हणजे झिरो पॉईंट एक आलं हे.
आणि झिरो पॉईंट एक अधिक झिरो पॉईंट एकची बेरीज केली तर ती किती येते? झिरो पॉईंट दोन येते. इथे फक्त लक्षात ठेवा, छेद जर मोठा असेल तर पॉईंटच्या पुढे घरे मोजून तेवढे पॉईंट लावायचे आणि छे म्हणजे अंश जर मोठा असेल तर अंश आणि छेद पॉईंटच्या घरांची वजाबाकी करायची व तेवढे एकच्या पुढे शून्य लावून त्याने गुणायचं येणाऱ्या भागाकाराला. हे अगोदर मी तुम्हाला सांगितलं आहे. तर याचा आन्सर येतं झिरो पॉईंट दोन म्हणजेच तर इथे तुम्ही पाहू शकता ऑप्शन सीमध्ये दिलेले आहे झिरो पॉईंट दोन. पुढील प्रश्न पाहूयात. तर त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ जर ह पी डी एफ जर तुम्हाला जर याची हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ देखील मिळवू शकता. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव काय दिलेला आहे? कोणत्या प्रजातीची संख्या सर्वात जास्त जगात सर्वात जास्त आहे? म्हणजे अशी कोणत्या प्रकारची प्रजाती आहे तर त्यांची संख्या जी आहे तर ती जगात सर्वात जास्त आहे. तर कशाच्या प्र प्रजाती आहेत तर कीटकांच्या प्रजाती ज्या आहेत. आता कीटक तुम्हाला माहिती आहे किती प्रकारचे कीटक आहेत तर खूप प्रजाती आहेत कीटकांच्या. म्हणजे जगात सर्वात जास्त प्रजाती कशाच्या आहेत तर त्या कीटकांच्या आहेत. म्हणजे वनस्पती, मनुष्य, प्राणी सोडले तर कोण? कीटक. कीटकांच्या सर्वात जास्त प्रजाती आपल्या पृथ्वी तळावर आढळतात. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. कीटकांच्या प्रजाती जगात सर्वात जास्त आहेत, ऑप्शन बी. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव काय दिलेला आहे ते? सचिवालय हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर सचिवालय म्हणजे जिथे सचिवांची व्यवस्था केलेली असते त्याला आपण सचिवालय म्हणतो. म्हणजे सचिवांचे म्हणजे वास्तव करण्याचे ठिकाण. म्हणजे हे कशामध्ये येतं तर ते म्हणजे ह्याचा विग्रह होतो विभक्ती प्रत्ययानुसार, म्हणून हे तत्पुरुष समासाचं उदाहरण असणार आहे. काय ज्या आणि तत्पुरुष समास म्हणजे काय, जिथे दुसरा शब्द महत्त्वाचा असतो त्याला आपण तत्पुरुष समास म्हणतो. आणि अव्ययभावामध्ये पहिला शब्द महत्त्वाचा असतो, म्हणजे आ यथा प्रति हे प्रत्यय लागलेले असतात. द्वंद्व समासामध्ये दोन्ही शब्द तितकेच समान महत्त्वाचे असतात. आणि बहुव्रीही समासामध्ये काय असतं, त्या शब्दाचा बोध नव्हता त्याच्यापासून वेगळा शब्द तयार होतो. म्हणजे दशानन म्हणजे ज्याला दशमुख आहे तसा, म्हणजे हे शब्द जे आहेत, किंवा आपला शंकर म्हणजे नीलकंठ, म्हणजे ज्याचा कंठ निळा आहे असा तो, म्हणजे वेगळा अर्थ तयार होतो, त्याला आपण काय म्हणतो, बहुव्रीही समास म्हणतो. पण हे सचिवालय जे आहे तर ते तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल तत्पुरुष समास. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्याण्णव. तर शेवटचे दोन प्रश्न आपले राहिलेले आहेत. तर हा प्रश्न यामध्ये काय दिले, जगातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोणते आहे? म्हणजे संपूर्ण सौर ऊर्जेवर म्हणलेलं आहे ते काय, संपूर्ण हा शब्द लक्षात ठेवा, म्हणजे संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोणते, तर कुठलं जगातील विचारलेलं आहे, तर कोणतं आहे तर ते कोचीन, केरळमधलं आपलं. मग केरळ कोचीन जे आहे आपलं केरळ, तर ते जगातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ आहे. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल कोचीन, जे की केरळमध्ये आहे.
तर आजच्या आपल्या भाग चारमधील म्हणजे ह्या पेपरचा आपला हा शेवटचा प्रश्न आहे. या अगोदरचे व्हिडिओ देखील तुम्ही पाहून घ्या व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर आता आपण शेवटचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक शंभर काय दिलेला आहे? कोरोना व्हायरसला आंतरराष्ट्रीय आपत्ती म्हणून कोणी घोषित केलेले आहे? W T O, W H O, M C M R की युनिसेफ? तर कोणी घोषित केलेलं आहे? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणतो, जागतिक आरोग्य संघटनेने या कोरोना व्हायरसला काय आंतरराष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित केले, म्हणजे सार्वदेशिक रोग रोग म्हणून याला घोषित केलं होतं, पॅन्डेमिक म्हणतो ज्याला आपण. म्हणजे ऑप्शन बी जे आहे आपला आन्सर असेल डब्ल्यू एच ओ. तर मित्रांनो, आपला जो छत्रपती संभाजीनगरचा एस आर पी एफचा गट क्रमांक चौदाचा जो पेपर चालू होता तर तो संपूर्ण पेपर आपण इथे आता भाग चारमध्ये म्हणजे संपूर्ण प्रश्न पाहून आपण इथे कव्हर केलेला आहे. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी मित्र तुमचे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. व असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर पुढच्या आता पुढचा आपण जो पेपर पाहणार आहोत तर तो एस आर पी एफचाच पाहणार आहोत. कुठला तर पुणेचा गट क्रमांक दोनचा म्हणजे दोन हजार एकवीस साली झालेला पेपर पाहणार आहोत, ते दे तो देखील तुम्ही पाहून घ्या. चला तर आता धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.